बांधवांनो, जय मल्हार. मी आझाद मैदानाच्या दिशेनं निघालोय, येतोय. जे बांधव आझाद मैदानात पोहोचले त्यांचं अभिनंदन. या राज्यामध्ये काही खरे दलाल आणि सुपारी बहादर असलेले या आंदोलनाला बदनाम करण्याच्या मागे लागलेत. माझी विनंती आहे महाराष्ट्रातल्या प्रत्येक धनगरांना, ज्यांना इलेक्शन लढायचं ते इलेक्शन मोडवर आहेत ऑलरेडी. 21 जानेवारीला यायचं हे 2 महिन्यापूर्वी आम्ही डिक्लेअर केलेलं आहे. निवडणुका आत्ता जाहीर झाल्यात. सुपारी बहादरांनी अवकातीत राहावं. मी तुमच्या विरोधात बोलायला लागलो तर फार अवघड होईल. ही शेवटची तंबी आहे तुम्हाला. महाराष्ट्रातल्या प्रत्येक मल्हार मावळ्याला माझी विनंती आहे, भावांनो, आपण मुंबईच्या दिशेनं निघा. ज्याला ज्याला शक्य आहे, जिथं जिथं शक्य आहे त्यांनी मुंबईच्या दिशेनं निघा. महाराष्ट्र शासनाला हात जोडून विनंती आहे, पोलिसांना हात जोडून विनंती आहे, आमच्या बांधवांना अटक करू नका, विनाकारण त्रास देऊ नका. आम्ही शांततेच्या मार्गाने आलो, शांततेच्या मार्गाने वापस जातो. संभाजीनगर परिक्षेत्राचे आयजी आहेत, त्यांना फोन लावून विचारा. मी आयजींना बोललोय, आम्हाला जर सहकार्य केलं तर प्रेमानं ऐकू, नाहीतर गोळ्या घालाव्या लागतील आम्हाला. सरकार खबरदार, आम्हाला गोळ्या घालाव्या लागतील. आणि गोळ्या घालण्याची तुमची तयारी आहे का? कशासाठी वाद करताय? आम्ही काय आतंकवादी आहे, पाकिस्तानातले आहेत का? काय मागतोय आम्ही? आमचं आरक्षण मागतोय, आमचा हक्क मागतोय. गेल्या 80 दशकापासून जो अन्याय आमच्यावर झाला त्याला आम्ही वाचा फोडतोय. जिथं जिथं मुंबईत आमच्या धनगरांना अटक केलंय तात्काळ सोडून द्या पोलिसांनो. जे धनगर बांधव आमच्या गावाकडे आहेत, घरी आहे, त्यांनी ताबडतोब रस्त्यावर या. ज्यांना मुंबईला येणं शक्य आहे त्यांनी मुंबईला या. जिथं पोलिसांनी रस्त्यावर अडवलं तिथंच रास्ता रोको आणि उपोषण सुरू करायचं. अटक करतील करू द्या, जेलात टाकतील टाकू द्या, अरे गोळ्या घालतील घालू द्या. ही क्रांतीची लढाई आहे. 80 वर्ष झाले अन्याय सहन करतोय आम्ही. किती दिवस अन्याय सहन करायचा? कशासाठी करायचा? ज्याला शक्य आहे त्यानं मुंबईच्या दिशेनं या, आणि ज्याला शक्य नाही ते घरातून बाहेर पडा, रस्त्यावर या, रस्ते बंद करा. पोलीस अटक करतील अटक व्हा, जेलात जातील जेलात जा. हजारो लाखो लोकांनी बलिदान दिलंय तेव्हा या देशाला स्वातंत्र्य मिळालं. लाखो करोडो लोकांना जेल भोगावी लागली तेव्हा या देशाला स्वातंत्र्य मिळालं. अरे आमचंही बलिदान जर आमच्या समाजासाठी, आमच्या लेकराबाळांच्या कल्याणासाठी जाणार असेल तर आम्ही सज्ज आहोत. अरे जन्माला आलेल्या प्रत्येक माणसाला मरायचंय. कशासाठी जगलात भावांनो हे महत्वाचं आहे.
आणि मुंबई पोलीसला मी चेतावणी देऊन येतोय, मला अटक करण्याचा प्रयत्न करू नका. सन्मानानं शांततेनं मला आझाद मैदानात पाय ठेवू द्या, माझ्या बांधवांसोबत संवाद साधू द्या. जर तुम्ही माझं म्हणणं ऐकलं तर तुमचं म्हणणं मी ऐकेल, आणि जर तुम्ही मला ऐकलं नाही, माझ्या शांततेचा भंग केला, तुमच्या शांततेचा भंग होईल. ज्याला आमची कदर नाही त्याचा आम्हाला आदर नाही. म्हणजे आम्ही काय उधळ घेतलं का सगळ्यांचं ऐकण्याचं, सगळ्यांच्या भावना जपण्याचं उधळ घेतलंय का आम्ही? अरे आमच्या भावना काही आहेत का नाही? आमचा आवाज महत्वाचा आहे की नाही? म्हणून मुंबई पोलिसांना हात जोडून नम्र विनंती आहे, सन्मानानं येतोय आझाद मैदानाच्या दिशेनं, सन्मानानं मला मैदानात जाऊ द्या, शांततेत माझ्या बांधवांसोबत बोलू द्या, शांततेनं मैदानाच्या बाहेर जाईल. तुम्ही मला अटक करा, जेलमध्ये टाका, तयार आहे. पण तुम्ही आता जर खाजवलं, जी चूक तुम्ही 17 तारखेला केली मला अटक करून, ती चूक आता करू नका, महागात पडेल. हा, महागात पडेल. ठिकाणावर या, सहन करणार नाही आता. ताट मानेनं आझाद मैदानात येतोय, मला माझे शब्द बदलायला लावू नका. सन्मानानं आझाद मैदानात जाऊ द्या, माझ्या बांधवांसोबत चर्चा करू द्या, शांततेत मैदानाच्या बाहेर जाईल, तुमचं म्हणणं ऐकल, सगळ्यांचा सन्मान ठेवल, शासनाचा, प्रशासनाचा, कोर्टाचा, सगळ्यांचा सन्मान ठेवल. आणि जर आमच्या भावनांची कदर करणार नसाल, आमच्या वेदना तुम्हाला समजणार नसाल, तर तुम्हाला सुद्धा कोलतो आम्ही. काही घेणं देणं नाही तुमच्याशी आम्हाला. सन्मानानं मुंबईत येऊ द्या बांधवांनो, जिथं आहे तिथं मुंबईकडे निघा. जिथं अडवलं पोलिसांनी रस्त्यात मांडी मारून बसा, अटक केलं अटक व्हा, आज अटक होऊ, जेल भरू, आणि हा अन्याय थांबला नाही तर मग पुढे ठरवू काय करायचं ते. पण आता माघार नाही. मुंबईत सुद्धा जिथं जिथं पोलिसांनी अटक केलंय, मुंबई पोलिसांना विनंती आहे माझी, सन्मानानं सोडा, सन्मानानं. गोळ्या घालाव्या लागतील नाही तर आम्हाला ऐकणार नाही आम्ही तुमचं. शांततेनं प्रेमानं बोलायचं आमच्याशी. खाकीवर्दीचा रॉब दाखवून या राजकारण्यांची दलाली करू नका. आम्ही माणसंच आहोत, या भारताचे, या राज्याचे नागरिक आहोत.
दादागिरी आम्ही सहन करणार नाही. मी आलोय आझाद मैदानामध्ये. आझाद मैदानाच्या आजूबाजूला जिथं जिथं धनगर असतील सगळे आझाद मैदानाजवळ या. दिपक बोऱ्हाडे तुमच्यात आला तर शासनाचा, पोलिसांचा सन्मान करा आणि दिपक बोऱ्हाडे तुमच्यात नाही आला, तुम्हाला काय करायचं ते करायला तुम्ही मोकळे आहेत. धन्यवाद. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए फडणवीस में है. जय हिंद, इनकलाब जिंदाबाद.